नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. मी आज टिपटॉप प्लाझाला खूप छान असं fashion and lifestyle exhibition या ठिकाणी सुरू आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वस्तूवरती एटी पर्सेंट ऑफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी सर्व मिळणाऱ्या वस्तू ह्या ब्रँडेड कंपनीच्या असणाऱ्या अतिशय छान दर्जेदार अशा या कंपनीच्या या ठिकाणी प्रोडक्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर चला सुरुवात करूयात व्हिडिओला. या ठिकाणी पाहू शकता मेकअप किट या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, ते देखील अतिशय दर्जेदार उत्तम क्वालिटीचे आणि ब्रँडेड कंपनीचे या ठिकाणी आय शॅडोज पाहू शकता तुम्ही आणि खूप वेगवेगळे आय शॅडोज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी starting price four hundred rupees म्हणजे चारशे रुपयाला तुम्हाला हे किट मिळणार आहे. समोरचे जे तुम्हाला मी किट दाखवते या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला म्हणजे आय शॅडो असतील, लिपस्टिक असेल, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी दाखवते मी कन्सिलर आहे आणि अजून काय आहे तर हायलायटर्स वगैरे आहेत. आणि तुम्हाला हे संपूर्ण किट या ठिकाणी तुम्हाला फक्त बाराशे रुपयाला या ठिकाणी हे मिळून जाणार. संपूर्ण किट एकाच या किटमध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळून जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे किट पॅकिंग वगैरे करून मिळेल. या ठिकाणी खूप छान छान अशा या ठिकाणी लिपस्टिक्स मध्ये तुम्हाला ब्रँडेड कंपनीज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. खूप सारे शेड आहेत या ठिकाणी, लिपस्टिक आहे, त्यानंतर नेल पॉलिश आहे, अशा अनेक गोष्टी अगदी काजळ असेल, नेलपेंट असतील, स्कर्ट्स असतील, अशा वेगवेगळ्या आणि वॉटरप्रूफ ब्रँडेड कंपनीच्या अतिशय छान असे प्रोडक्ट तुम्हाला मेकअपसाठी या ठिकाणी मिळून जातील कॉस्मेटिक मध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हेअर ट्रीटमेंटसाठी जी क्रीम वापरतात या ठिकाणी बघू शकता, अतिशय ब्रँडेड कंपनी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. लॉरेलचा हेअर स्पा सर्वांनाच माहित आहे, अजून बऱ्याच ठिकाणी कंपनी तुम्हाला पाहायला मिळते, पण लॉरेलचा हेअर स्पाची मी तुम्हाला या ठिकाणी किंमत सांगते, तो तुम्हाला फक्त फाय हंड्रेड रुपीला म्हणजेच पाचशे रुपयाला त्या ठिकाणी मिळून जाईल. म्हणजे खूप साऱ्या त्या ठिकाणी ब्रँडेड कंपनीज आहेत, पण लॉरेलची आपल्याला ऍक्च्युली माहिती आहे, त्याची मी तुम्हाला किंमत सांगते. आता या ज्या समोरच्या दिसतात मॅट, डोअर मॅट आपण म्हणू शकतो यांना, तर अतिशय छान घरामध्ये अतिशय रिच लुक देणारे या ठिकाणी तुम्हाला मॅट्स या ठिकाणी पाहायला मिळतील आणि खूप छान आहेत ऍक्च्युली, या हेवी देखील आहेत आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता, अतिशय छान छान या मॅट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि त्या फक्त तुम्हाला या ठिकाणी तीनशे पन्नास म्हणजे थ्री हंड्रेड फिफ्टी रुपयाला मिळून जाते. आता हे समोरचं काय हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे ऍक्च्युली मी देखील हे पहिल्यांदाच पाहिलं. तर स्क्वेअर मध्ये म्हणजे चौकोनी आकारामध्ये या ठिकाणी आपला जो टेबल असतो डायनिंग टेबल, त्याच्यासाठी या मॅट्स वापरले जातात. त्यात तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाते थ्री फिफ्टीला. आणि त्या ठिकाणी ना अतिशय छान हेवी आणि लेंथ जर आपण पाहिली ना अतिशय लांब मोठी लेंथ तुम्हाला या ठिकाणी टॉवेलची पाहायला मिळेल. मी कंपनीचं नाव देखील तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि तो तुम्हाला आठशे पन्नास रुपयाला. मग खरं सांगू का, ज्यावेळेस मी स्वतः तो हातामध्ये घेतला तर खरंच खूप छान तो टॉवेल आहे. आठशे पन्नास रुपयाला आहे तो. अतिशय छान आणि कलर्स वगैरे खूप सारे त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या अतिशय तुम्हाला उपयुक्त अशा या वस्तू मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. समोर जे तुम्हाला दिसते ते ब्लँकेट्स आहेत आणि त्याच्यामध्ये देखील खूप साऱ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. ऍक्च्युअली लेंथ तुम्हाला त्या ठिकाणी नाही पाहता आली, पण लेंथ मोठी आहे याची आणि ते देखील तुम्हाला मी दाखवते तुम्हाला किती रुपयाला मिळणार आहे. हे समोर जे ओपन केलं आहे ब्लँकेट ते मी तुम्हाला दाखवते जवळ. कलर तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटतोय, त्याच्यावरती डिझाईन्स आहे आणि जे शिलाई काम आहे ते देखील अतिशय छान आहे. त्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्या ठिकाणी. बाराशेच्या समथिंग तुम्हाला या ठिकाणी ह्या हे जे ब्लँकेट्स आहेत ते मिळून जातील. डिझाईन्स बघा, खूप छान ब्रँडेड कंपनीचे ऍक्च्युली हे या ठिकाणी प्रोडक्ट आणले जातात विक्रीसाठी. तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. हे समोरचे जे ओपन करतात त्यांचं आपण पाहूयात. मी कपडा ऍक्च्युली हातामध्ये घेऊन पाहिला, अतिशय सॉफ्ट आहे. त्या ठिकाणी पाहूयात तीनशे रुपयाला तुम्हाला तीनशे पन्नास रुपयाला या ठिकाणी काय मिळणार आहे. तर या बॅग्स आहेत, पर्स आहे, अतिशय छान आणि हेवी आणि मेन म्हणजे ना त्याचे जे स्लीव्स असतात त्या देखील खूप छान छान होत्या, वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या, कलर्स पण खूप छान छान होते मिक्सिंग मॅच मध्ये. बेल्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता त्याचा, अतिशय छान छान या बॅग्स आहेत. त्याला चेन पण आहे आतमध्ये, म्हणजे झिप देखील आहे आणि प्रेस बटन देखील आहे. वेगवेगळे कलर्स होते त्याच्यामध्ये. तर अजून बरेच या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याचदा आपण कारमध्ये अशा प्रकारचे लोड तुम्ही पाहिले असतील तर त्याच्यामध्ये देखील खूप छान छान डिझाईन्स तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. अतिशय छान छान डिझाईन्स आणि क्वालिटी देखील खूप छान होती. घरामध्ये पण ऍक्च्युली बरेच जण वापरत असतील, कारमध्ये वापरत असतील, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकता. सहाशे पन्नास रुपये. ड्रेसमध्ये ऍक्च्युली खूप साऱ्या व्हरायटीज होत्या, खूप साऱ्या डिझाईन्स होत्या, पण मला जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. ही हा जो समोरचा ड्रेस दिसतोय तो देखील अतिशय छान आहे. ऍक्च्युली त्याची स्लीव्हची डिझाईन जी आहे ना ती वेगळी आहे, पण मी ऍक्च्युली आता एक पीस शूट करते त्याच्यामुळे मला तुम्हाला ते स्लीव्ह दाखवता नाही आली. हा सिम्पल मध्येच आहे पण अतिशय छान आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर कपडा खूप छान आहे, फॅब्रिक जे त्याचं आहे ते खूप छान आहे. हे जे तुम्हाला व्हाईट कलरचं दिसते ते बनियन आहे.
ऍक्च्युली हाफ मध्ये नाहीये, ते जे शॉर्ट्स मध्ये हात वगैरे असतात ना त्या टाइप मध्ये बनियन आहे, ते तुम्हाला फक्त दीडशे रुपयाला मिळणार आहे. क्वालिटी अतिशय छान आहे, साईज वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. आणि खरंच ऍक्च्युली आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष तिथे जाऊ ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की त्या ठिकाणी जी फॅब्रिकची क्वालिटी आहे ती कशा प्रकारची आहे. कारण या ठिकाणी ब्रँडेड कंपनी ऍक्च्युली या ठिकाणी हे प्रोडक्टचे हे जे काय आहेत वस्तू ते सेल करत असतात. स्क्वेअर मध्ये तुम्हाला या ठिकाणी शर्ट दिसत आहेत, त्याच्यामध्ये पण आपण डिझाईन्स बघूयात. अशा वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स आहेत. आता हा शर्ट ऍक्च्युली आहे कितीला तो पहा, नऊ हजार नऊशे सॉरी नऊ हजार नऊशे पन्नास रुपयाचा हा शर्ट आहे, पण तो तुम्हाला या ठिकाणी फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपयाला मिळतोय. म्हणजे इतके महाग जे असतात ना कपडे ते तुम्हाला या ठिकाणी एटी पर्सेंट ऑफने या ठिकाणी मिळून जातील. या अशा प्रकारच्या देखील पर्स तुम्हाला या ठिकाणी, बॅग्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. आणि त्या कितीला आहेत हे पण मी तुम्हाला दाखवते. असे त्याच्यामध्ये कलर्स आहेत, ऍक्च्युली तीन कलर आहेत याच्यामध्ये आणि खूप छान आहेत या देखील. तर या तुम्हाला आठशे रुपयाला मिळणार आहेत. लेदरच्या आहेत ऍक्च्युली. या लेदरमध्ये बरेच प्रकार येतात, तर हा एक लेदरचा प्रकार आहे. ही पर्स तुम्हाला जवळून दाखवते, अतिशय छान आहे, सॉफ्ट आहे आणि कलर वगैरे शाईन वगैरे त्याच्यावरती व्यवस्थित आहे. हे समोरचे प्रिंटेड शर्ट आहे या ठिकाणी हाफ मध्ये, म्हणजे स्लीवचे जे आहेत ना स्लीव शर्टचे ते हाफ मध्ये आहेत. अशा प्रिंटेड मध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये शर्ट तुम्हाला या ठिकाणी हे पाहायला मिळते. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला ही जी माहिती हेल्पफुल वाटते असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाराशे पन्नास रुपयाला तुम्हाला हे शर्ट या ठिकाणी मिळून जाणार. त्याची किंमत पहा चार हजार नऊशे शहाण्णव रुपये आहे, तो तुम्हाला या ठिकाणी बाराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. तर मला नक्कीच असं वाटतं की हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी बघा बऱ्याचदा मुलांना वगैरे अशा प्रकारच्या मुलांना आणि मुलींना देखील अशा प्रकारच्या पॅन्ट वापरायला आवडतात, त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत, कारण हा अतिशय हेल्पफुल असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. या ठिकाणी बघू शकता ऑफिस वेअरसाठी खूप छान छान असे शूज त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहेत. शाईन त्याच्यावरती बघू शकता, ब्रँडेड कंपनीचेच या ठिकाणी हे शूज देखील विक्रीसाठी ठेवलेले आहेत. जसं की हे समोरचे बघू शकता, पुमा, बरेचदा म्हणजे भरपूर जणांना पुमा नावाची कंपनी तुम्हाला माहिती असेल तर त्या कंपनीचे तुम्हाला या ठिकाणी शूज या ठिकाणी मिळून जाणार आहेत. सिंपल मध्ये आपण ड्रेस पाहिले म्हणजे कुर्ती वगैरे पाहिले आहेत, आपण जरा फॅन्सी मध्ये पण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. शूजचे ऍक्च्युअली तुम्हाला डिझाईन्स दाखवले, कलर या ठिकाणी दाखवले, खूप छान छान आहेत या ठिकाणी डिझाईन्स वगैरे, कलर पण. तर चला आता आपण पाहूयात की या ठिकाणी फॅन्सी ड्रेस मध्ये कोणकोणत्या डिझाईन्स वगैरे पाहायला मिळते. तर या ठिकाणी ऍक्च्युली मी सर्वप्रथम तुम्हाला कर्टन्स दाखवते. लॉंग कर्टन्स आहेत हे आणि याच्यामध्ये कलर्स बघू शकता तुम्ही, अतिशय छान छान कलर्स आहेत याच्यामध्ये, म्हणजे फ्रेश कलर देखील याच्यामध्ये आहेत. आणि हे कर्टन्स जे आहेत ते लॉंग मध्ये आहेत आणि हे तुम्हाला कितीला मिळणार आहे फक्त आठशे रुपयाला. क्वालिटी अतिशय छान आहे. ड्रेस बघूयात आता आपण.
या ठिकाणी बघू शकता फॅन्सी लुक देणारे हे टॉप या ठिकाणी आणि त्याचा जो कपडा आहे तो देखील वेगळा आहे. या ठिकाणी बघू शकता जो त्याचा गळा वगैरे आहे तो देखील वेगळा आहे. त्याच्यामध्ये भरपूर ऍक्च्युअली आपल्याला या ठिकाणी शोधून या ठिकाणी घ्यायचे असतात ड्रेस. तर या ठिकाणी अशा प्रकारचे देखील ड्रेस तुम्हाला पाहायला मिळतील. व्हाईट कलरचा टॉप आहे हा, अतिशय छान वाटतोय. जो सिवलेस मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. जॅकेट्स देखील आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स आहेत या ठिकाणी. पॅन्ट बघू शकता फॅन्सी मध्ये, म्हणजे हा पूर्ण असा टॉप आहे हा. या ठिकाणी व्हाईट शर्ट्स देखील तुम्हाला फुल हँड मध्ये मिळून जातील. कपडा अतिशय याचा देखील खूप छान आहे. तो तुम्हाला कितीला मिळतो हे देखील मी तुम्हाला दाखवते. आणि व्हाईट शर्ट्स मध्ये तुम्हाला ना याच्यात डिझाईन्स देखील मिळून जातील. हा शर्ट कितीला आहे मी तुम्हाला दाखवते. दोन हजार सहाशे नव्याण्णवचा हा शर्ट आहे, पण तो तुम्हाला या ठिकाणी फक्त आणि फक्त अकराशे पन्नास रुपयाला मिळून जाणार आहे. त्याच्यामध्ये खूप डिझाईन्स आहेत. टी शर्ट मध्ये देखील खूप सारे ऍक्च्युअली टी शर्ट मध्ये डिझाईन्स आहेत. वेगवेगळ्या क्वालिटीचे तुम्हाला टी शर्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि याची प्राइस बघू शकता तेराशे नव्याण्णव. तो तुम्हाला या ठिकाणी कितीला मिळणार आहे ते सांगते, चारशे रुपये. आणि टी शर्ट मध्ये पण अजून बरेच त्या ठिकाणी प्रकार पाहायला मिळाले मला, पण जेवढे शक्य झाले तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे नाईटी आहेत, नाईट पॅन्ट्स वगैरे. तर याच्यामध्ये पण खूप कलर्स वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील, साईज मिळून जातील. खूप छान छान या ठिकाणी खरंच ऍक्च्युली खूप छान छान या ठिकाणी कपडे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी clothing, hair hair accessories, makeup kit, त्याचप्रमाणे footwear अशा अनेक गोष्टी, होम डेकोर अशा अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. जीन्स मध्ये देखील खूप छान छान व्हरायटीज तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. त्यामुळे नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. या ठिकाणी तीन दिवसीय हे ऍक्च्युली हे exhibition सुरू आहे. बावीस, तेवीस, चोवीस असे तीन दिवसाचे exhibition सुरू आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून तुमच्यासाठी हे ओपन असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.